Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि भाऊ जसं म्हणला त्या पद्धतीने मी ना थोडं थोडं स्लो बोलण्याची प्रॅक्टिस करत आहे, खूप फास्ट बोलणार नाही आहे. आणि मग भाऊ वगैरे येऊन गेल्यानंतर दोन तीन दिवस नंतर मी कोणताच ब्लॉग शूट नाही केले, कारण ते असताना जे शूट केलेलं होतं तेच एडिट करून अपलोड करत होते. हां, ब्लॉगमध्ये माझे पप्पा दिसले नाहीत अशी अशा मला कमेंट होत्या. हां, पप्पांना घ्यायचं म्हणजे तितकं क्लिक झालं नाही, अरे पप्पा आहेत पटकन कॅमेरा चालू करावा असं म्हणजे एकदम हे झालं नाही. पण याच्या ना खूप आधीच्या एका ब्लॉगमध्ये ना मी पप्पांसोबतचा एक ब्लॉग शेअर केलेला आहे, माझे वडील देखील आहेत एका ब्लॉगमध्ये. मग ते सगळेजण येऊन गेले. मग आज वार आहे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी ना मी हा ब्लॉग शूट करत आहे. आज ना मला खूप जास्त काम आहे, काळं तिखट बनवायचं आहे मला आज, त्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे मी. पण त्याच्या अगोदर ना सगळा स्वयंपाक पण करून घेतले, कारण एकदा काळं तिखट बनवायला चालू केलं की पूर्ण दिवस त्याच्यात जाईल माझा. कुटायला म्हणजे मिरची कांडायला वगैरे घेऊन गेल्यानंतर. पण त्याच्या अगोदर ना मी लहसुनी मेथी बनवत होते. मग म्हटलं त्याची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करावी, म्हटलं छान होती. आणि आता थंडीचं सीझन आहे, मस्त अशी मेथी भेटते, तर तुम्ही देखील एकदा ट्राय करू शकता. चला तर मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि सॉरी हां, खरंच खूप सॉरी, हा जो आवाज येतो ना बाहेरचा काही करू शकत नाही मी, काय करू. माझे इथं सगळे म्हणजे कपडे धुण्याचाच टाईम आहे, साडे अकरा पावणे बारा वाजत आलेले आहेत. आता सगळे कपडे धुत आहेत, जवळजवळ चिटकून चिटकून घरं आहेत, तर तो आवाज येणारच. मग आता काहीच करू शकत नाही मी त्याच्यामध्ये. चला मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिल्यांदा तर ना इथं मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेऊया आपण. थोडेसे भाजत आले का नाही एक चमचा बेसन पीठ टाकते मी याच्यामध्ये आणि हे देखील आपण छान भाजून घेऊ, पण करपू द्यायचं नाही आहे. हां, मी गॅस बंद केला आहे या स्टेजला, कारण आहे त्या टेम्परेचरमध्येच भाजून निघणार आहे. त्याचसोबत ना दोन चमचे खोबऱ्याचा खीस आणि दोन चमचे तीळ टाकून घेते. ही कढई ट्रायप्लायची आहे ना, खूप जास्त वेळ गरम राहते, त्याच्यामुळं आहे त्या टेम्परेचरमधूनच भाजून निघेल हे. छान गरम झालेलं आहे, हे काढून घेते मी, थंड करूया प्लेटमध्ये काढ. त्यानंतर मिक्सरला अगदी पावडर करून घेऊया आपण याची. हेच ना सिक्रेट हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये वापरतात ग्रेव्हीसाठी, जर का काजू वापरत नसतील ना तर हे वापरतात. आणि आपल्याला वाटतं की काय टाकतात की घरी का तशी चव होत नाही असं समजतो आपण. त्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये ना मी थोडंसं म्हणजे एक टोमॅटो, आलं, लसूण आणि तुमच्याकडे कोथिंबीरच्या जे देठा असतात ते जरी असतील ना तर ते देखील तुम्ही मिक्सरला वाटून घ्या. आता इथं थोड्याशा तेलावरती ना मी मेथी थोडीशी परतवून घेतली आहे, म्हणजे मेथीतील ना कडवटपणा पूर्णपणे निघून जातो, आपली भाजी कडू होत नाही. मेथी क मेथी परतवून घेतली थोडी थोडीशी. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून ना तेल थोडं जास्तीचंच टाकलेलं आहे. जिरेची फोडणी केली आणि एक मध्यम साईजचा कांदा ना बारीक कट करून टाकलेला आहे आणि कांदा हलकासा परतवून घेतले, मऊ पडू दिला पूर्ण कांदा. त्यानंतर टोमॅटो, आलं, लसूण जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते टाकून ते टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये सगळे बेसिक मसाले, हळद, लाल तिखट, धने पावडर टाकलेली आहे.
आणि द हे परतवून घेऊया आपण, पण परतवतच ना आपल्याला हा मसाला छान शिजवायचा आहे. ही ग्रेव्ही थोडंसं पाणी टाकलं मी मिक्सरच्या जारमध्ये, छान शिजवून घेतली ही आणि तेल सुटायला लागलं की नाही त्यानंतर जे आपण हा हे जे पावडर बनवली होती तीळ, खोबरं, शेंगा वगैरे हे टाकलेलं आहे. दोन ते अडीच चमचे टाकलेले आहे मी आत्ता. जे शिल्लक राहिलेलं आहे ते मी नेक्स्ट टाईम यूज करेल. हे देखील या ग्रेव्हीसोबत ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जर काही इथं हवं असेल तर ना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करू शकता. पाणी टाकून ना मस्त ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे आपण, कारण याच ग्रेव्हीची प्रॉपर अशी चव आपल्या भाजीमध्ये उतरते. ढाब्यावरती देखील सेम याच पद्धतीने बनवतात ही भाजी. फक्त इतकंच की आपल्याला माहिती नसताना काय टाकतात म्हणून आपण म्हणतो घरी का अशी भाजी होत नाही आपली. ते ते मसाला टाकून ते जे पावडर टाकली त्यानंतर देखील छान शिजवून घेतली ही ग्रेव्ही. परतवून घेतलेली मेथी टाकली, चवीनुसार मीठ टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि मस्त त्याला शिजवून घेत आहे मी. तवर ना आपण तोपर्यंत लसूणी मेथी आहे तर त्याचा तडका तयार करूया. तूप घेतलेलं आहे मी, तुम्ही तेल पण घेऊ शकता. तुपावरती जिरी टाकलेली आहे, जिरं छान फुललं का नाही अगदी बारीक असं चिरून ठेवलेलं लसूण याच्यामध्ये टाकत आहे. लसूण तुम्ही जितका जास्त टाकाल ना तितकं जास्त छान चव येणार आहे, कारण लसूणी मेथी आहे तर लसूण तर जास्त पाहिजेच नाही का. सुकी लाल मिरची एक दोन असेल तर टाका, नाही तर नाही. आणि काय नाही, मग हाच अगदी असा कडक असा तडका ना आपण या भाजीवरती टाकणार आहोत. चपातीसोबत, भातासोबत किंवा गरम गरम भात जरी असेल ना, सॉरी चपाती भाकरी किंवा गरम गरम भात, जिरा राईस वगैरे आपण बनवतो पहा, त्यावेळेस प्रत्येक वेळेस डाळ खाऊ वाटत नाही ना, हे खूप अगदी बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यावरती तुम्ही म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा आणखीन याला रिच बनवायचं तर तुम्ही याच्यावरती क्रीम पण टाकू शकता, स्मोकी फ्लेवर देऊ शकता, कसुरी मेथी टाकू शकता. पण मी इतक्यातच बास केला आहे. वरून थोडासा गरम मसाला आणि बटर टाकलेला आहे थोडंसं, यामध्येच खूप जास्त टेस्टी बनवून तयार होते ही भाजी.
चला भाजी बनवून झालेली आहे, हे सगळं आवरून घेते मी इथलं. आणि त्याच्यानंतर नाही का काळं तिखट पण बनवायचं आपल्याला, त्याची तयारी.
इथं मी दोन किलो शंकेश्वरी मिरची, अर्धा के जी लवंगी मिरची आणि अर्धा के जी अर्धा के जी ना बेडगी मिरची घेतलेली होती. आणि या म्हणजे या तीन किलो झाले सगळ्या मिरची मिळून. याच्यातलं दोन किलोचं काळं तिखट आणि एक किलोचं ना लाल लाल चटणी फक्त बनवायची होती मला. मग त्याच्या अगोदरच मी कांदा वगैरे कट करून ना वरती वाळण्यासाठी ठेवलेला होता. माझ्याकडं वाळू घालण्यासाठी जास्तीची जागा नाही आहे, फक्त छोटीशी गॅलरीच आहे, तिथंच बॅरलवरती मी हे सगळं ठेवून ना कांदा सुकवून घेतले होते. आणि त्यानंतर मग काही नाही, जेही काही सगळे मसाले वगैरे लागतात आपल्याला, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल सर्वांना, सगळे मसाले थोडे थोडे तेल टाकून भाजून घेतले, जे तळावे लागतात प्रॉपर ते तळून देखील घेतले. आणि पहिल्यापासून ना सुरुवातीपासून काळं तिखट काळं तिखट लाल तिखट असू द्या घरीच बनवते, कधीच कधीच विकत आणलेलंच नाही आहे मी. आणि आता तर हल्ली तर ना एक दोन ते तीन वर्षापासून हळद देखील मी घरातच बनवते. हळद देखील मी कसं बनवते ते देखील तुमच्यासोबत शेअर करतेच नंतर.
तर खोबरं भाजून ठेवले तळून. इथं सगळा मसाला तयार झालेला आहे आपला. तिथं कांदा पण फ्र तळून ठेवला आहे. इथं हे जिरी मोहरी पण हे करून ठेवलेली आहे तळून. हिंगचे ना ते खडे आणायला सांगितले होते, म्हणजे खडे आणल्यानंतर कसं तळून त्याला टाकता येत होतं ना. ह्यानी काय केलं तर हे छोटे छोटे दोन डब्बेच घेऊन आलेले आहेत हिंगचे. आता हे हिंग कसं टाकावं मला कळतच नाही आहे. ते खडे असते तर तळत होते, आता याला कसं टाकायचं काय माहिती. हे असंच घेऊन जाऊ का काय? अगोदरच मी हा व्लॉग केला असं तर निदान मला कमेंटद्वारा कळलं तरी असतं की हे हिंग कसं वापरायचं ते. कोणीतरी दीपालीताईंनी तरी मला निदान सांगितलं असतं की मी हे हिंग कसं वापरायचं ते. बट राहू दे, हे घेऊन जाते मी, ते बघू काय करते. ते चटणी करते त्यांच्याजवळच घेऊन जाते. त्यांनी तसंच टाकले तर ठीक आहे, नाहीतर घरी घेऊन येऊन ना स्वयंपाकात नंतर वापरते. आता ना हे खोबरं खोबरं तेवढं मिक्सरला फिरवून घेते आणि हा कांदा तेवढा मिक्सरला फिरवून घेते. आणि हे जिरी मोहरी जे आहे ते याच्यामध्ये मिक्स करून ना हे सगळं पॅकअप करून सगळं घेऊन मीठ, मोठं खडा मीठ आणि तेल तेवढं मिरच्या घेऊन जाऊन येते मी दळून. आल्यानंतर भेटते मग मी तुम्हाला.
हे आत्ता तरी मी इतकंच मिक्सरवरती बारीक करत आहे. या अगोदर तर तिखट बनवताना ना पूर्ण फक्त बाहेरून लाल चटणीच मी बा कांडून आणत होते आणि पूर्ण पूर्ण मसाला ना घरीच मिक्सरवरती वाटून मिक्स करत होते. त्यावेळेस तर खूप जास्त अख्खा दिवस जायचा माझा त्याच्यामध्ये, कारण इथं हे कांडायला दिलं ना, इथं आपल्यासारखं असं काळं तिखट बनवतच नाहीत, लाल चटणीचेच बनवतात आणि काळं तिखट बनवलं तरी इतका मसाला टाकत नाहीत ते. मग त्याच्यामुळं हा जर का मसाला दिला ना काढत, म्हणजे त्यांनी ते दळायचेच नाही, खूप जास्त होतं म्हणून महागारीच देऊन टाकत होते, म्हणून मी तसं करत होते. पण यावेळेस एक नवीन गिरणी ओपन झालेली आहे तर तिथं ना मग मी स्वतः जाऊन समोर बसून ना या पहिल्यांदाच जाऊन मी समोर बसून कांडून घेऊन आले होते हे तिखट पूर्ण. तिखट बनवल्यानंतर ना पूर्ण दोन दोन दिवस तरी ना किचनमध्ये आणि पूर्ण घरामध्येच नुसता मसाल्यांचा ना घमघमाट होता. छान असं हे पूर्ण दळून आणलं मी. त्यानंतर ना दळून आणल्यानंतरच हे दोन किलोचं तिखट होतं ना, दोन किलो मिरची आणि बाकीचा मसाला वेगळा. त्यासाठी मी इथं दीड लिटर छे तेल ना खाण्याचं तेल छान असं गरम करून घेतलेलं होतं. अगदी छान गरम केलं. त्यानंतर म्हणजे ते थंड होण्यासाठी पूर्ण रात्र रात्री साडेनऊ दहा वाजल्या पूर्ण तेल म्हणजे गरम करून नंतर छान पूर्ण थंड झाल्यानंतर ना या मसाल्यामध्ये मी हे तेल मिक्स करून घेते. आमच्या माझ्या घरी ना पहिल्यापासून असंच हे तेल मिक्स केलं जातं, म्हणजे माइल्ड असं मसाला आपला बनवून तयार होतो, खूप मसाल्याचा असं स्ट्रॉंगनेस फील होत नाही त्याच्यामध्ये असं तेल टाकल्यामुळे, आणि प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करू शकतो. मग इथं काय नाही का का याचं याची याची ना सेपरेटच मी भरणी देखील ठेवलेलीच आहे. छान अगोदरच मी याला स्वच्छ क्लीन करून उन्हाला लावून ठेवलेलं होतं, कारण आता नंतर एक वर्षानंतरच ही हे जार रिकामं होणार आहे. पूर्ण मसाला मी याच्यामध्ये भरून घेतला आणि थोडासा आणखीन उरलेला होता तो देखील एका छोट्या काचेच्या जारमध्ये भरून घेतले होते. चला तर तुमच्यासोबत बोलत बोलत ना माझं काळं तिखट वर्षभराचं काम कंप्लीट झालं. व्हिडिओ दहा मिनिटाचाच आहे, पण या पाठीमागची मेहनत तुम्हाला माहीतच असणार आहे. आजचा व्हिडिओ हा मग मी इथंच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट असतील तर ते देखील मला सांगू शकता तुम्ही. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, फिट राहा. बाय.